MaharashtraLokNews channel.
गोंधळ घालायला आलेलो नाहीत, आम्ही लोकांच्या समस्या मांडायला आलेलो आहे.
ही काय पद्धत आहे आडवायची सगळ्या.
साहेब, आमच्या इथे रोड न होण्याची कारण काय तुम्ही सांगा आम्हाला.
कधी ऍप्लिकेशन आहे आपलं? कधी
त्यांचं ते आंदोलनाचा अर्ज आलेला आहे पाच तारखेचा.
बर,
आपण आता दोन तीन दिवसात पाऊस जरा कमी झाला का खड्डे बुजवून घेऊ.
आता या पाच तारखेचा आपलं कधीच
माझ्याकडे आता आता नाही माझ्याकडे कॉपी आलाय पण.
बोला ना सर.
ऐका ना साहेब,
काय काय इश्यू?
गुट्टुवार साहेबांच्या दालनात मिटिंग झाली, हे स्वतः होते, त्याला एक महिना होत आलेला आहे, एक महिन्याच्या जास्त दिवस झाले. साहेब स्वतः होते, एक्झिक्युटिव्ह होते, डेप्युटी होते, जेई पण होते.
हम्म.
बरोबर आहे का खोटे आहे?
बरोबर.
हा, त्यावेळेस तुम्ही शब्द काय दिला होता? मी काम करून देतो. झाली ती काम साहेब?
झालं काय, मध्यंतरी पाऊस पडल्यामुळे डांबराचे प्लॅन्ट बंद होते.
ऐका ना, बाकीच्या प्रभागात, बाकीचे प्रभाग पण नाही सांगत, विकास नगर किवळे रावेत मध्ये सेलेस्टाईल सिटी ते भोंडेबागच्या मधल्या दालनात डांबर टाकलं, त्यावेळी डांबर प्लांट बंद होते का?
डांबराचे प्लॅन्ट आता आता चालू करतोय आम्ही परत. त्यावेळेस मध्यंतरी पाऊस उघडला होता ना, पाऊस उघडला पाऊस उघडला होता मध्यंतरी.
मग कसं काय, मग तिथं काम होतं, मग इथं का नाही होत? नाही, ऐका ना साहेब, मग उघडलं होतं तर मग इकडे पण उघडलंच होतं ना.
पुन्हा चालू पुन्हा चालू करतोय आम्ही काम.
ऐका ना साहेब, हे तुमची पळवापळवीची उत्तर आता भरपूर झालेली.
पळवापळीची जी वस्तुस्थिती ती सांगतो आम्ही.
वस्तुस्थिती काय, मग तिथं काम होतं, इथं का नाही होत?
करून देतो ना जिथं कसं सांगा चालू करतोय आता.
कधी करून देते हे तुमच्या? आम्ही ऐका, माझ्या आजपर्यंत पत्र किती आले, आपल्या मिटिंगला किती आल्या, तुम्ही स्पॉट व्हिजिट किती वेळा केली सांगा, झालंय का नाही झाले?
तर साहेब,
भरपूर भरपूर वेळा केली.
मग आता ह्याच्यात आम्हाला आउटपुट मिळाले का? कामं झालीत का?
शिर्के साहेब या.
झालीत का आमची कामं कुठली?
यांच्याकडची कामं का पेंडिंग आहेत?
नाही झालेली आमची कामं. तुम्ही इतर नाही कुणीतरी बोलावणार, जे लोडामध्ये राहायला जातात लोक, येतात जातात, ज्यांचा सर्व्हिस रोडचे आपला संबंध नाही, ते रोड खड्डा बुजवता, त्या लोकांना वेळ देतात, त्या
खड्डे रस्ते किती वेळा सांगून झालं, का नाही झाले काम?
खड्ड्याचं कामच नाही चालू.
लोकांसोबत फिरता. ही कुठली पद्धत?
प्रोजेक्टच्या कामातून करून घेता ना तुम्ही सध्या.
सर, आमचा प्लॅन बंद आहे सर.
आम्हाला प्रत्येक ह्याला वेटीस धरायचं, किवळ्यावाल्याला वेटीस
प्लॅन चालू झाले ना परत.
नाही
धरायचं, मामुडीवाल्याला वेटीस धरायचं, कारण काय
प्लॅन बंद आहे सध्या, बाकीच्या ठिकाणी चालू आहे काम.
बंद आहे सर. सर, नाही चालू. मी सचिन जाधवला बघा.
साहेब? मला एक सांगा, सेलेस्टाईल सिटीचा भोंडोबागच्या मधला जो पॅच होता राहिलेला, तो कसा काय झाला डांबर बरं?
सचिन जाधव. हो, पण तेव्हा जेव्हा प्लॅन चालू झाला तेव्हा आपण काम केलं ते.
ऐका ना, मग तिथं झालं पहिले, हे काम का नाही केलं? आमची मागणी आधीपासूनच्या होत्या.
कुठलं कुठलं म्हणता तुम्ही?
मामुडीचा रोड बरोबर, फॉरेस्टचा रोड, आयुक्त साहेबांनी स्वतः फॉरेस्ट रोड करायला तुम्हाला ऑर्डर दिली का नाही दिली?
हा, मामूचा ऐका ना. फॉरेस्टचं काम किती वेळा केलं तुम्ही?
स्पष्ट सांगा.
केलं दोन तीन दोन
काय ऐका, डांबर रोड सांगतो मी, पॅच वर्क नाही सांगत.
फॉरेस्ट
पॅच वर्क पण म्हणजे तुम्ही काय केलं, जीएसबी टाकलेलं आहे, डांबर टाकलेला नाही.
हो, पॅचवर्क केलं. हो, बरोबर, पॅचवर्क तरी केलं ना आपण तिथं.
कुठं डांबर टाकले?
डांबर नाही टाकलं ना मग आम्ही खड्डे ते
नाही टाकलं, मग मी तेच सांगतोय ना. मग तुम्ही बाकीच्या ठिकाणी करता, तिथं का करत नाही?
फॉरेस्टच्या फॉरेस्टच्या
तुम्हाला स्वतः आयुक्त साहेबांनी ऑर्डर दिली तिथं डांबर करा म्हणून.
फॉरेस्टचा जो रस्ता आहे ना सर, दोन मिनिट, दोन मिनिट थांबा जरा. आयुक्तांनी खड्डे खड्डे मुद्दा सांगितलेलं साहेब. आपण तेव्हा अ, तुमचं हे फॉरेस्टवाले खड्डे डांबरण करून देत होते सर. आपण पहिले यंत्रणेने जप्त केली आपण. मग गटर साहेब काय म्हणले, तुम्ही खड्डे मुरुम टाकून द्या.
साहेब, हे जुन्या गोष्टी नाही नका सांगू तुम्ही, त्यांची दिशाभूल करताय तुम्ही, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
तेव्हा तेव्हा झाला विषय तो. आपण कधी खड्डे बुजवले?
ऐका ऐका, पोलीस स्टेशन जवळ आयुक्त साहेब आले होते, हायवेचं पाहिलं, खासदार साहेब स्वतः होते, त्याच ठिकाणी तुम्हाला ऑर्डर सांगितली का नाही?
यांच्या
गटवर साहेब पण होते की तुम्ही फॉरेस्टचा रोड डांबर करून घ्या, मी स्वतः बघतो काय प्रॉब्लेम आला, ते स्वतः बोलले.
साहेब ऐका दोन मिनिटं. हो, बरोबर आहे तुमचं, अगदी बरोबर आहे. तर साहेब तसं नाहीये विषय. फॉरेस्टचे खड्डे बुजवा, ठीक आहे, सांगितलं, आम्ही खड्डे बुजवले. तुमची मागणी काय आहे? त्यावेळेस पण आपली चर्चा झाली, डांबर ती जागा महापालिकेची नाहीये.
अहो ऐका ना, तुम्हाला स्वतः आयुक्त साहेबांनी ऑर्डर दिलेली आहे की तो रोड डांबर करा, काय होईल ते मी जबाबदारी बघतो.
लेखी आहे का साहेब आम्हाला? ऐका ना, आयुक्तांनी लेखी दिलंय का आम्हाला
स्वतः
फॉरेस्ट
साहेब?
खासदार बोलले तिथं.
फॉरे फॉरेस्टच्या नाही काम
आम्ही मागणी पण
मग तुम्ही तिथंच
करताय.
केलेली आहे.
का नाही बोलले आयुक्त साहेबांना हे होणार नाही म्हणून?
अहो, आम्ही प्रस्ताव पाठवलाय साहेब, आम्ही प्रस्ताव पाठवलाय.
हे आता बोलणार. ऐका ना, तुम्हाला ऐका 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 तुम्हाला आयुक्त साहेबांनी ऑर्डर दिली की हे करा, तुम्ही त्याच साहेबांनी म्हणायचं हे होत नाही, असा असा प्रॉब्लेम आहे,
ऐका ना राजेश साहेब, दोन मिनिट ऐका. ऐका
त्यावेळेस साहेब खड्डे डांबरीकरण करून द्या म्हणले का ते?
तिथंच बोलायचं.
नाही खड्डे भरून द्या म्हणले.
डांबर बोलले साहेब, अजिबात नाही.
ते अजून पण
खड्डे भरले ना आपण.
खड्डे भरायला तुम्हाला सांगू का कधी सांगितलंय? ग्रुपवर मेसेज पडला होता त्यांचा.
ते फॉरेस्टच्या हद्दीत आपण काम करतच नाही तरी सुद्धा माणुसकीच्या नात्याने करून दिलं.
सर, ऐका ना. हो, ऐका ना तर साहेब, आपलं दोन मिनिट ऐका ना, दोन मिनिट ऐका ना.
अहो साहेब तुम्ही ते सांगू नका, तुम्ही आता आले त्या पदावर. दोन हजार दोन ला पहिली निवडणूक झाली ना, रात्री तो डांबर रोड गेलेला आहे, त्याच्यावर चार वेळा डांबर झालाय.
हो, डांबर केला, डांबर केला आपण त्या रस्त्याला,
तुम्ही कसं काय असं बोलताय?
कुठला रस्ता?
मग
त्या फॉरेस्टच्या हद्दीतल्या रस्त्याला.
केलेलं ऑलरेडी.
ते डांबर तुम्हीच केलेलं आहे पालिकेने.
नाही, आता आम्हाला तर माहिती माहिती आहे.
कोण जे होतं अगोदर त्याला विचारा.
मग
विचारतो, गिरडला विचारतो.
विचारा त्यांना स्वतः, आम्ही स्वतः, माझ्याकडे फोटो आहेत, प्रशांत पाटील जे एक्झिक्युटिव्ह होते ते स्वतः आले तिथे व्हिजिटला,
तुम्ही ऐका ना. हो साहेब, तुम्ही
काम थोडा वेळ
कलेक्टर साहेब स्वतः होते, कलेक्टरला आणलं होतं आम्ही फार तिथं.
दोन मिनिट ऐकता का तुम्ही? तुम्ही जेव्हा कमिशनरने सांगितलंय का नाही खड्डे बुजवा, त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी संदीप बरोबर बोलले का नाही?
ऐका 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 साहेब, ऐका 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 तुम्ही याच्यात अजून दिशाभूल करताय.
तुम्ही संदीप बरोबर होते का नाही परत त्या दिवशी? दिशा बोलताय त्याला तुम्ही होते का नाही?
ऐका ऐका तुम्हाला सांगतो, मी आयुक्त साहेबांना भेटलो ना, त्यांना बोललो, म्हणलं साहेब सध्या खड्डे तर बुजून द्या.
तुमच्या मीटिंग काढले ना.
त्यांनी तुमच्या ग्रुपवर माझ्या समोर मेसेज टाकला, तुम्ही दुसऱ्या दिवशी आपण भर पावसात खड्डे बुजवले, बरोबर.
हा, तुम्ही बरोबर ना.
त्याच्यानंतर आयुक्त साहेबांची व्हिजिट झाली रोडच्या कामासंदर्भात, बरोबर. त्याच वेळेस तुम्हाला म्हणले तुम्ही डांबर करा, तिथं काय अडचण आली तर मी स्वतः बघतोय, काय फॉरेस्टचं होईल मी विषय बघतो.
तेव्हा फॉरेस्टचा, ऐका ना, फॉरेस्टचा विषय फॉरेस्टचा विषय तेव्हा झाला होता ना, तेव्हा फॉरेस्ट झाला.
खासदार साहेबांसमोर बोलले तुम्हाला करा तुम्ही काम म्हणून. अजून तुम्हाला तिथं डांबर प्लांट चालू होतात आणि रावेत भागामध्ये पॅच वर्कला म्हणजे मोठे मोठे पॅचला तुम्हाला डांबरला करायला जागा आहे. हे नाही ना, असलं नाही ना, असं तुझा भाऊ कशासाठी पाहिजे?
बर तर साहेब, किती ठिकाणचे रस्ते आहेत?
मी आता माझी लिस्ट आणलेली, मला सगळे कामं पाहिजेत करून.
लिस्ट लिस्ट द्या आणि काय परिस्थिती आहे त्यांची लिस्ट आहे,
आपण सिटी सिटी साहेबांशी बोलू.
ठीक आहे.
सिटी
त्यात काय परिस्थिती आहे घ्या.
अहो साहेब, आम्हाला प्रत्येक वेळेस काय टेंडर व्हायचे, फंड नाहीये. बाकीच्या प्रभागात आता मी सांगतो, मी तो बसून जबाबदारीने बोलतो, आकुर्डी डांबरीकरण चालले, वाकडमध्ये डांबरीकरण चाललेले, भोसरी तिकडे त्या साईडला चालले.
हे काय सत्य परिस्थिती आहे?
मग आपल्या तिथल्या डांबर प्लांटला काय काय दुबईवरून मागवलंय काय चालू करायला?
आपल्याकडे मेंटेनन्सचे टेंडर नाही, रेग्युलर रोडचे कामं काढले नाही, त्याच्याकडे मेंटेनन्सचे आता मेंटेनन्सची यादी आली आपली, ती अजून प्रोसेस व्हायची सगळी.
बर बरं, आपलं ह्यांचं काम सुरू करायला किती दिवस लागणार आहे?
हे कुठले कुठले दाखवून बघून घ्या.
बघून घ्या ते.
बापदेव नगर रेल्वे लाईनचा रोड, हा पत्र आणले ना मी, त्यासाठी पत्रच बनवून आणलेले.
नाही नाही, ते तुमचं पत्र देत आहे ना, ते बघून घ्या. तुम्ही कुठलं मला सांगा शिर्के साहेब, कुठल्या रोडचं कधी काम करणार आणि त्या दिवशी ते काम सुरू करून संपवलं पाहिजे.
गुरुद्वारची इथं पण अहो ते नागरिक वैतागले, तिथं तर कुत्रं फिरकत नाही. विकासनगर मुख्य रोडचं आज झगले, सगळे सण झाले, वार झाले, उद्घाटन झाली, लोकांची मानसिकता संपली, पालिकेवरचा विश्वास उडालाय. आता त्या रोडचं काम चालू करणार तर पंधरा नोव्हेंबरला मी तिथं आमरण उपोषणाला बसतो तुमच्या विरोधात.
मला सांगा
मला ते काम चालू पाहिजे. ते नागरिकांचा विरोध विरोध आता आम्हाला काही घेणं नाही.
बोलते मी सिटी साहेबांना. अरे
जसं कुदळवाडीत पोलीस प्रोटेक्शन लावून काम झाले, तिथं पोलीस लावा आणि तुम्ही तिथं काय ते तुमचं तुम्ही काम करा.
तुम्हाला कुठलं कुठलं शक्य आहे काम करायला?
सगळी होण्यासारखी कामं आहेत साहेब, त्यांना पण माहिती.
म्हणजे समजा कसं आहे तुमचा प्राधान्याने कुठला आहे?
मासुरकर सिटीचा केलाय की रस्ता साहेब?
हा
मासुरकर सिटीचा रस्ता केलाय की.
म्हणजे समजा उद्या परवा डांबर मिळायला सुरू केलं तर प्राधान्याने कुठला चौक सुरू करायचा?
तुम्हाला एक सांगू का साहेब, जे काय रोड दिलेत नाही ते सगळेच अर्जंट आहे, परिस्थिती त्यांना ऍक्च्युअल माहिती, ते रोज येतात तिथं.
बर,
मग आता मी कुठलं सांगू इथं करा, ही बी लोक माझी, ही पण माझीच आहेत.
कसं असतं ठीक आहे, पण समजा महत्वाचे दोन रोड आहेत, मध्ये साईडचे दोन रोड आहेत, असं काय असेल तर सांगितलं असतं तर म्हणलं असतं.
मामूली मामूली रोडला
नाही मग ते काय होतं, तेवढंच एक होणार, बाकीचं नाही होणार.
सध्या सध्या मेंटेनन्सचे टेंडर नाही, नवीन कामं येतील आता एक पंधरा वीस दिवसात येतील
साहेब, आम्ही का नाही पवित्रा घ्यायचा?
सध्या प्रो प्रोजेक्टच्या कामातनं मेंटेनन्स चालू आहे.
काय करतील आपल्याला फिरते?
साहेब, आपलं एक दोन आपलं साईडचा रोड आहे ना, आपण केला होता त्या दिवशी बंद झाला.
साहेब, तो चला बघायला माझ्याकडे अर्धाच रोड केलाय तुम्ही. बाकीची परिस्थिती अशी आहे, काल पण पाऊस झालाय, सगळे चिखल आहे तिथं.
त्या ह्याच्यापर्यंत ले लेखा फार्म पर्यंत केला ना सर, लेखा नाही अरे ले पर्यंत केला रस्ता तो.
एम पी एम केले, डांबर करायचं.
आणि ऐका शेट्टी साहेब, उद्या बरोबर सव्वा दहाला तुम्ही मला तिथं मुकाई चौकात भेटायचं आणि हे आताचा जो विषय आहे ना तो सगळ्या निदर्शनात आणून द्यायचा
ठीक आहे सर, जाऊ तुम्ही विजिटला जाऊ.
उद्याच.
विकासनगर मेन रोडचं काय करता सांगा.
आणि
हा ऐका, मगाशीच मी नगररचनेशी बोललो तावरे साहेबांशी.
कुठलं
सर, मगाशी तुमची मिटिंग चालू होती ना, तो विषय तुमच्या डिस्कस आलतो. तो नगररचनाने आम्हाला एकतर जुना डीपी नवीन डीपी ह्याच्यावरती आपल्याला काय सांगितलं नाही. तर मग त्याला मी सांगितलं.
नगररचनेने मार्किंग करून घ्या.
सगळं त्या.